आज आहे गुरुपौर्णिमा, तर सर्वात प्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही ही गुरुपौर्णिमा श्री अनिरुद्ध बापूंच्या उपासना केंद्रावर साजरी करणार आहोत. या ठिकाणची गुरुपौर्णिमा सर्वांनी नक्की बघा, कारण ह्या ठिकाणचे भक्त प्रत्येक गजरात न्हावून जाणार आहेत. खूप छान वाटतं आजचा दिवस हा साजरा करताना. मीही पहिल्यांदाच ह्यांच्यासोबत गुरुपौर्णिमा साजरी करणार आहे, तर तुम्हीही ह्यामध्ये सहभागी व्हा, खूप छान वाटेल. तर चला आजचा आपला व्हिडिओ इथून चालू करूया. सर्वांचं प्रियंकाच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे गुरुपौर्णिमा, तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी तयार झालेली आहे आणि तयार होऊन चाललेली आहे श्री अनिरुद्ध बापूंच्या इथे उपासना केंद्रावरती आज गुरुपौर्णिमा साजरी करणार आहे. तर मी तिथे रांगोळी काढायला आता चाललेली आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु हा असतो आणि प्रत्येकाकडे आज उपासना किंवा काही ना काही असणारच आहे. तर आज मी चाललेली आहे, तर मी तिकडचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. तर आता मी पहिली जाऊन पटकन रांगोळी काढून येते आणि नंतर मला जायचं आहे उपासनेला. तर चला आपण लवकर लवकर जाऊया. मी आपल्या उपासना केंद्रावर पोहोचली होती आणि ह्या ठिकाणी सजावटीचे काम चालू आहे. मस्तपैकी फोटोंना हार तसेच गुढीही उभारणार आहे आणि सगळेजण आपापल्या कामात आहे. अजून खूप जण बाकी आहेत, म्हणजे अजून थोडा वेळ आहे. माझ्याकडे एक तासाचा वेळ आहे, तोपर्यंत सगळे हळू एक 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 करून येणार आहेत. सर्वात पहिलं मी तुळशीजवळ रांगोळी काढून घेते, कारण की छोटीशीच मला बॉर्डरची अशी रांगोळी काढायची होती त्या ठिकाणी आणि ते माझं पटकन होईल म्हणून मी पहिली तुळशीजवळ छोटीशी पटकन रांगोळी काढून घेते. आणि तसंच मी इथे दोघा तिघांना सांगितलं होतं की माझी मदत करा, कारण की एका तासामध्ये पटापट अशी रांगोळी नाही होत काढायला, काही मला मोठीही एक रांगोळी काढायची होती. त्यामुळे इथे प्रत्येकजण मला मदतही करत होतं. खूप छान वाटलं, सगळे मला अशी मदत करत होते. ह्या उपासना केंद्रावरती माझं पहिल्यांदाच असं होतं की मी ते रांगोळी काढायला आली होती, त्यामुळे मला पटकन असं समजत नव्हतं की कुठे काढायची आहे, काय काढायची आहे. त्यामुळे मी इथे प्रत्येकाची मदत घेतली होती आणि प्रत्येकजण मला इथे छान प्रकारे मदतही करत होतं. खूप छान वाटलं. मी इथे आता तुळशीजवळची रांगोळी पूर्ण झाल्यानंतर मी आता इथे बसलेली आहे गुरुपौर्णिमेची खास अशी रांगोळी काढायला. तर माझी रांगोळी नक्की बघा आणि मला नक्की सांगा की माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते.
मी ना आधी विचार केला होता की छोटीशी संस्कार भारती अशी रांगोळी काढावी. नंतर विचार केला की आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेविषयीच आपण अशी खास अशी रांगोळी काढूया. तर मी इथे मस्तपैकी बसून छान अशी रांगोळी काढते. त्यात मी ना जेव्हा रांगोळी काढते ना तेव्हा मी त्यात पूर्ण मग्न होऊन जाते आणि माझं पूर्ण लक्ष त्या रांगोळीवरच असतं की होईल ना व्यवस्थित, जमेल ना मला, परफेक्ट होईल की नाही. तर इथे मी आता रांगोळी काढते. तर प्लीज मला नंतर सांगा की माझी रांगोळी कशी आहे ते. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, हे बघा सुंदर अशी गुढीही उभारण्यात आलेली आहे. बापूंचे पादुका पूजन आता चालूच होणार आहे आणि मी बघा तिथे बसले रांगोळीत पूर्ण मग्न होऊन, कारण मला ती रांगोळी पूर्ण करायची आणि मलाही या उपासनेला लवकरात लवकर इथे सामील व्हायचं आहे.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण.
आता श्री अनिरुद्ध बापूंच्या फोटोजवळ हे त्यांची पादुका आपण ठेवत आहोत. आता ह्याला मस्त असं पुसून वगैरे घेऊन नंतर त्याला गंध वगैरे लावून मस्तपैकी फुलांनी सजावटही करणार आहेत. सुंदर अशी हनुमानाची मूर्तीही आहे आणि हे बघा आपले स्वामी महाराजही आहेत. मी जिथून ना व्हिडिओला चालू केलेत ना तेव्हा मला प्रत्येक व्हिडिओमध्ये मला स्वामींचं दर्शन हे घडतं. त्यावर माझा विश्वास बसला की ते सदैव माझ्यासोबतच आहेत, म्हणजे ते मला कुठेही डगमगू देणार नाही आहेत आणि मी जे पाऊल टाकलेलं आहे ते खूप सुंदर असणार आहे. हे बघा मस्तपैकी पादुकांना चाफ्यांच्या फुलांनी सजवलं आहे आणि ते खूप छान वाटत आहे आणि इथे पादुका पूजनही चालू झालेलं आहे.
हरिओम. पादुकांच्या समोर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व
संध्याकाळचे पाच वाजता आता आपलं हे पादुका पूजन चालू झाले होते. आता इथे तुम्हाला कमी जण दिसतील, पण आज गुरुवार असल्यामुळे भरपूर जण कामावर आहेत, त्यामुळे एक एक करून आता इथे प्रत्येकजण येणार आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
प्रत्येक भक्त ह्या उपासनेमध्ये सामील होणार आहेत. तर तुम्ही हे माझा व्हिडिओ बघत राहावा, खूप छान वाटेल तुम्हाला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे.
आणि कारण की आपला हा प्रोग्राम थोडा मोठा असतो त्यामुळे अ, जास्तही उशीर नको व्हावा ना, म्हणून इथे ही पूजनही चालू झालं होतं.
भोवती हलके पाणी तीन वेळा शिंपडावे व जलसिंचन करताना स्वागतम श्री अनिरुद्ध सुस्वागतम.
माझी इथे रांगोळी पूर्ण झाली होती आणि माझ्याकडे काही फुलं होती, तर मी इथे राऊंडमध्ये बघत होती की ती छान वाटतील की नाही, की माझी रांगोळी अशीच छान दिसते.
आरती
पादुका पूजन झाल्यावर आता बापूंची आरती चालू झाली आहे.
प्रभु पूर्ण ब्रह्म शुद्धा, प्रभु पूर्ण ब्रह्म शुद्धा, कृपा कटाक्षे सुख विश, कृपा कटाक्षे सुख विश, मज पूर्णानंदा. ओम जय जय अनिरुद्धा. प्रभु पूर्ण ब्रह्म शुद्धा, कृपा कटाक्षे
आता या ठिकाणी श्री अनिरुद्ध बापूंची आरती संपूर्ण होत आहे.
मज पूर्णानंदा. ओम जय जय अनिरुद्धा, ओम जय जय अनिरुद्धा, ओम जय जय अनिरुद्धा.
रांगोळी काढून झाल्यावरती मी घरी गेली होती, जरासं साडी चेंज केली, थोडी फ्रेश झाली आणि आता मी परत उपासना केंद्रावर आलेली आहे. तर चला आपणही सगळ्या भक्तांमध्ये मिक्स होऊन जाऊया, न्हावून जाऊया. तर चला आपण मी तुम्हाला दाखवते आता. गौरांसोबत मी आता तुळशी वृंदावनजवळ पहिली आली आणि तुळशीचे पाया पडून घेत आहे. संध्याकाळचे सात वाजल्यामुळे आता सगळीकडे दिवे लावण्याची वेळही झालेली आहे. तर छान माझ्या रांगोळीजवळही दिवे ठेवणार आहे आणि तुळशीजवळही आपण एक दिवा ठेवणार आहोत.
दर्शकं वामपादेन अचलं
घरी जाऊन परत एकदा मला यायला थोडा वेळ झाला होता, तोपर्यंत इथे पुढील प्रोग्रामही चालू झाला होता. तर ह्या ठिकाणी आता अनिरुद्ध कवच चालू झालेला आहे.
ज्ञानभक्तोपदेशकं मुक्तिप्रदं सर्वरूपं भुक्तिप्रदं सर्वकामदं सुराध्यक्षं करुणारसपूरिताङ्गं जयन्तं नयन्तं नमामि पुण्डरीकाक्षं. न अर्चनं न मन्त्रं न जानामि स्तुति, न ध्यानं न दानं न च जानामि भक्ति, न जाने योगः न च जाने जपतपः, परं जाने शरण्यं श्री अनिरुद्धं शरण्यं शरण्यं मम इष्टदेवम्. ॐ नमो भगवते वासुदेवाय
अनिरुद्ध कवच आता या ठिकाणी संपूर्ण होत आहे.
शङ्खचक्रगदा पद्मधराय स्वाहा.
आता ह्या ठिकाणी एकशे आठ वेळा तारक मंत्राचा जपही चालू झालेला आहे.
मनसामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः. ॐ
गौरांश ना आतमध्ये खूप मस्ती करत होता, त्यामुळे आम्ही त्याला बाहेर घेऊन आलो होतो. तर तो या ठिकाणी स्वच्छता अभियानच चालू केलं होतं त्यांनी. बाजूला असलेले झाडू घेऊन झाड साफसफाई करत होता, तो ऐकतच नव्हता जराही.
श्री गुरुक्षेत्र अंकुरमंत्र. रामात्मा श्री दत्तात्रेयाय नमः. रामप्राण श्री हनुमंताय नमः. श्री महिषासुरमर्दिने नमः. राम नाम तनु श्री अनिरुद्ध.
गुरुपौर्णिमे दिवशी अनिरुद्ध बापूंच्या या पठण करण्यामध्ये आपण ना एक वेगळाच आपल्याला उत्साह मिळतो आणि आपणही याच्यामध्ये न्हाऊन जातो.
मानव जीवात्मा उद्धारक श्री रामचंद्राय. मानव वरदायिनी श्री अल्लादिने नमः. श्री गुरुक्षेत्र बीजमंत्र.
आता ह्या ठिकाणी गुरुक्षेत्रम बीजमंत्रम चालू आहे.
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सर्वबाधा प्रशमनं श्री गुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सर्वपापप्रशमनं श्री गुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं
गुरुपौर्णिमा हा दिवस भारतीय सांस्कृतिक महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गुरुजनांचा आदर सन्मान करण्याची परंपरा आहे. तसेच गुरु म्हणजे केवळ शिक्षक नाही, तर जीवनातील अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे एक मार्गदर्शकच आहे.
रामवरदायिनी
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु हे असतातच. त्याचप्रमाणे या भाविकांच्या आयुष्यात मार्गदर्शन दाखवायला आलेले खुद्द श्री अनिरुद्ध बापू.
श्री अनिरुद्धाय नमः.
गुरुक्षेत्रम बीजमंत्रम या ठिकाणी चालू आहे अजून.
श्री दत्तगुरुवे नमः. श्री गुरुक्षेत्र बीजमंत्र. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सर्वबाधा प्रशमनं श्री गुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सर्वपापप्रशमनं श्री गुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सर्व.
गुरुक्षेत्रम बीजमंत्रम संपल्यावर आता ह्या ठिकाणी हनुमान कवच म्हणजेच हनुमान चालीसा चालू होत आहे. हनुमान चालीसा म्हणजे गोस्वामी तुलसीदास यांनी रचलेली श्री हनुमानाची स्तुतीपर चाळीस कडव्यांची रचना आहे. त्याला चौपाई असेही म्हटले जाते. ही रचना अवधी भाषेत असून ती हिंदू धर्मात खूप महत्त्वाची मानली जाते. हनुमान चालीसा पठण केल्याने भक्तांना सुख, शांती आणि समृद्धी मिळते. हनुमानाच्या शक्तीचे, बुद्धीचे आणि भक्तीचे गुणगान या ठिकाणी केले जाते. भरपूर भाविक या ठिकाणी हे हनुमान चालीसा रोज आपल्याकडे करतात, तर काही जण हे विशेष प्रसंगी पठणही करतात. खरं तर प्रत्येकाने हनुमान चालीसा पठण ना दररोज करा, कारण खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं. एक नवीनच ऊर्जा आपल्याला मिळते.
इति श्री अनिरुद्धिका विरचितं श्री अनिरुद्ध चालीसा स्तोत्रं संपूर्णं. श्री नंदा अनिरुद्धार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.
आता ह्या ठिकाणी ललकारी चालू होत आहे.
सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. अनिरुद्ध म्हणा अनिरुद्ध म्हणा दुःखियाचे दुःख बापू हरी. श्वास घेताना व अनिरुद्ध हरी जपे
आता या ठिकाणी अनिरुद्ध पाठ चालू झालेला आहे आणि हा पाठ ना खूप सुंदर वाटतो.
अनिरुद्ध हरी
तुम्हीही हा पूर्ण ऐका, खूप मस्त वाटेल तुम्हाला.
मुक्तीचारी होती सिद्ध. अनिरुद्ध हरी या नामा गजरी प्रगटे समोरी महाविष्णू. अनिरुद्ध म्हणा अनिरुद्ध म्हणा दुःखियाचे दुःख बापू हरी. अनिरुद्ध माझा वैकुंठीचा राजा मजता नामाचा घडो छंद. हृदयाचे स्पंदन श्वासाचे चलन होत्यात गान अनिरुद्ध. पराव पश्यंती मध्यमा वैखरी गावत एका स्वरी अनिरुद्ध. रतात विनावे रक्तात तो भिजावे कंठी प्रगटावे गुरु नाम. अनिरुद्ध म्हणा अनिरुद्ध म्हणा, दुखियाचे दुःख बापू हरी. नाम हे पावन तेथे याचे गान, तेथे नारायण प्रतिष्ठित. सोपे हे साधन नाम संकीर्तन, तेणेची प्रसन्न चक्रपाणी. हरिनामाहून गुरु नाम स्मरण, आवडे हे कथन केशवाचे. हरि तो निर्गुण होऊन सगुण, केले नाम धारण अनिरुद्ध. अनिरुद्ध म्हणा अनिरुद्ध म्हणा, दुःखियाचे दुःख बापू हरी. बापू साईनाथ स्वामी तो समर्थ, तोची एकनाथ अनाथांचा. द्वारकामाईत होता जो राहात, शिर्डीचा संत अनिरुद्ध. अक्कलकोटास होता ज्याचा वास, संतावतंस तो अनिरुद्ध. तिन्ही रूपे पूर्ण आजही तो पूर्ण, सर्वथा संपूर्ण अनिरुद्ध. अनिरुद्ध म्हणून नाही पहिला थळी सुखे
अनिरुद्ध बापू हे एक आध्यात्मिक गुरु आहेत, ज्यांना सद्गुरू अनिरुद्ध म्हणूनही ओळखले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अनिरुद्ध बापूंचे भक्त त्यांची पूजा करतात, प्रवचन ऐकतात आणि त्यांच्याकडून मार्गदर्शनही घेतात.
हरी आहे. हरीचे जे स्थान तेची गुरुस्थान, नाही कुठे
गुरुपौर्णिमा उत्सव हा प्रत्येकासाठी एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आज आम्हाला बघितलं असेल की प्रत्येक इथे बापू भक्त कसे छान असे मस्त मग्न होऊन गेलेले आहेत, मस्त तालासुरात नाचतही आहेत आणि इथे खूप छान वाटते सगळ्यांना बघून. मीही यांच्याबरोबर पहिल्यांदाच ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि मलाही खूप छान वाटत आहे सर्वांबरोबर. म्हणजे असं वाटतं की आपणही सतत यावं, ह्यांच्यामध्ये मिक्स होऊन जावं. खूप मस्त आजचा हा प्रोग्राम आमचा चालू आहे, खूप छान वाटते. तुम्हीही बघा किती मस्त वाटतंय ना. तुमचंही मन झालं असेल कदाचित की आपणही या तालासुरावर नाचूया, आपणही मग्न होऊन जाऊया, सगळं दुःख असं विसरून जाऊया आणि मस्त आनंद घेऊया ह्या सगळ्या क्षणांचा.
हरी. अनिरुद्ध म्हणा अनिरुद्ध म्हणा, दुखियाचे दुःख बापू हरी. दुखियाचे दुःख बापू हरी, दुखियाचे दुःख बापू हरी.
आता या ठिकाणी अनिरुद्ध बापूंचा राम राम कर्कश राम राम हा जप एकशे आठ वेळा आता चालू राहणार आहे.
श्री राम राम रण कर्कश राम राम रण कर्कश राम राम. श्री राम राम रण कर्कश राम राम. श्री राम राम रण कर्कश राम राम. श्री राम राम रण कर्कश राम राम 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 श्री राम रण कर्कश राम राम श्री राम राम रण कर्कश राम राम श्री राम राम रण कर्कश राम राम श्री राम राम रण कर्कश
काही भाविकांनी ह्या ठिकाणी प्रसाद दिले होते. तर ह्या ठिकाणी भरपूर सारे प्रसाद आले होते, तुम्ही बघू शकता. म्हणून ह्या सर्वांनी नंतर उशीर नको व्हावा म्हणून प्लेटी भरायला चालू केले होते, कारण की प्रत्येकाच्या प्लेटीमध्ये प्रत्येक असा प्रसाद जावा असं सगळ्यांची इच्छा असते. म्हणून ह्या ठिकाणी हे प्लेटी भरण्याचं काम चालू आहे. सगळेजण छान असे मदतही करत आहेत ह्या ठिकाणी.
आत्मा रामा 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 आत्मा रामा श्री विक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था श्री विक्रमा आत्मा रामा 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 आत्मा रामा श्री विक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था.
आता ह्या ठिकाणी रामा रामा आत्मा रामा हा जप चालू आहे. तुम्ही पण बघा, खूप छान वाटतं हे ऐकतानाच, इतकं मस्त वाटतं ना की असं वाटतं की आपणही ह्याच्यामध्ये मस्त न्हावून जावं. आजचा आपला प्रोग्राम हा आता इथे संपूर्ण होत आहे. जसं आपण प्रत्येकजण आरती वगैरे झाल्यावरती घाणींग लोटांगण घेतो आणि त्यानंतर सदा सर्वदा वगैरे म्हणतो, तसंच ह्यांचं ह्या ठिकाणी हे ललकारी म्हणून आहे, ती ह्या ठिकाणी सगळे बोलत आहेत आणि करतही आहेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. नाथ संगीत नाथ संगीत नाथ संगीत. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु शांती सुशांती. अनसूयोति संभूतो दत्तात्रेयो दिगंबरा स्मसुगामी स्वभक्तानां उद्धर्ता भवसंकटा.
आजचा हा प्रोग्राम आपला इथे संपूर्ण होत आहे. सर्व भक्त आता पादुकांचे दर्शन घेत आहे. तर चला, गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आजचा हा आपला प्रोग्राम इथेच संपलेला आहे.
ची आपली उपासना खूप छान झाली, मस्त झाली, खूप प्रसन्नही वाटलं. चला तर परत एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी रांगोळी कशी वाटली तेही सांगा. आता गौरांश आलाय झोपेला म्हणून आमची मस्ती चालू आहे. चला.
हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित.
आजचा व्हिडिओ कसा आहे हे नक्की सांगा.